नाही. धुंद झाला तुझा दरबार. तुम्ही एकदा तो अभंग वाचा, जनाबाईंचे शब्द बघा देवाबद्दल किती आहेत ते. असंच संत कबीरदास महाराजांना जनाबाईंचं दर्शन घ्यायचं होतं. त्यांना असं वाटलं संत जनाबाईंचं आपण दर्शन घेतलं पाहिजे, त्यांचं खूप म्हणे नाव मोठं आहे पंढरपूरमध्ये, त्यांचं दर्शन आपण घेतलंच पाहिजे. तर ते वाराणसीमधून पंढरपूरमध्ये दाखल झाले. पंढरपूरमध्ये आल्यानंतर दोन महिलांचा त्यामध्ये वाद चालू होता, दोन महिलांचं भांडण चालू होतं त्या ठिकाणी. कबीरदास महाराज गेले, सगळीकडे गर्दी जमा झालेली, लोक जमा झालेली ते भांडण बघण्यासाठी. ते भांडण कसं रंगतंय हे माणसांना बघायला मज्जा वाटते, पण मध्ये कोण पडत नाही, भांडण थांबवण्याच्या भानगडीत कोण पडत नाही. ते अजून कसं रंगतंय ते बघण्यात मज्जा असते. आताच्या युगामध्ये व्हिडिओ शूटिंग वगैरे ते सगळं आलंय. आपण काय करतो, शूटिंग काढायला पुढे धावतो, पण पूर्वीच्या काळात असे शूटिंग वगैरे मोबाईल वगैरे काही नव्हते. सर्व लोक जमलेली भांडण बघण्यासाठी. आणि तो वाद कशावरून झाला असेल तर शेणाच्या गोऱ्या. महिला मंडळ माहिती आहे का शेणाच्या गोऱ्या? सर्वांना माहिती आहे का? माहिती आहे. शेणाच्या गोऱ्या तुमच्या भागामध्ये काय म्हणतात? शेणाच्या गोऱ्याच म्हणतात ना? शेणी, शेणी म्हणतात का? अच्छा, शेणाच्या गोऱ्या ते थापतात असं हाताने, मला माहिती आहे. तर त्या विषयावरून त्या दोघींचं भांडण त्या ठिकाणी चालू होतं. संत कबीरदास महाराज ते पाहायला गेले, कोणतरी भांडतंय, दोन स्त्रिया, त्यांचा वाद चालू आहे. त्यांनी काय तिकडे लक्ष दिलं नाही, फक्त पाहिलं. महिलांचा वाद चालू आहे शेणीच्या गोऱ्यावरून. संत कबीरदासांनी दुर्लक्ष केलं, जाऊ दे ह्या बायकांच्या नादी काय लागायचे, नळावर भांडतात, शेणीच्या गोऱ्यावरून भांडतात, कुठल्याही गोष्टीवरून वाद विवाद महिलांचं चालूच असतं. महाराज, महिलांना सांगायची गरज पडत नाही, बरोबर ना?
बरोबर.
कुठल्याही गोष्टीवरून वाद विवाद महिलांचा चालू असतो. नलावर नलावर असतोच, हमखास असतोच. महिलांची होती, खूप मोठी ख्याती. वाद विवाद. तर कबीरदास महाराजांनी त्या दोन स्त्रियांकडे लक्ष दुर्लक्षित केलं. या काय बायकांच्या नादी लागायचं, कुठल्याही गोष्टीवरून वाद विवाद करतात, भांडू दे त्यांना काय भांडायचे ते. ते आपले चाललेले पुढे पुढे जात असताना सर्व सर्व गर्दी जमलेली होती. एका व्यक्तीला त्यांनी विचारलं, मी वाराणसीमधून आलोय, संत जनाबाईंचं मला दर्शन घ्यायचंय, तुम्ही मला सांगाल का संत जनाबाई यांचं घर कुठे, त्या कुठे राहतात? तो व्यक्ती म्हटला, तुम्हाला महाराज कुठेही जायची गरज नाही. ते म्हणतात कसं काय, तुम्हाला कुठे जायची गरज नाही, मला संत जनाबाईंचं दर्शन घ्यायचे, त्या खूप मोठी मोठ्या संत आहेत म्हणे, मला त्यांचं दर्शन घ्यायचंय, मला सांगा तुम्ही. तो व्यक्ती असा म्हटला, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, या दोन स्त्रिया भांडतायत ना त्याच्यामधली एक जनाबाई आहे. काय म्हटला तो व्यक्ती, या दोन स्त्रिया भांडतायत ना त्यामधली एक स्त्री आहे ती जनाबाई आहे. कबीरदासांनी डोक्यावर हात ठेवला. महाराज, कबीरदासांनी डोक्यावर हात ठेवला, अरे देवा, मी एवढ्या लांबून वाराणसीमधून त्या स्त्रीला, एका संत स्त्रीला भेटण्यासाठी आलो, तिचं चरण स्पर्श करण्यासाठी आलो आणि हे मला काय दाखवले. या अशा संत असतात का महाराज? ठीक आहे. संत कबीरदास महाराज आपल्या मार्गाला जायला निघाले, वाराणसीकडे मार्गस्थ झाले. संत जनाबाईंचं लक्ष कबीरदास महाराजांकडे गेलं. जनाबाईंनी त्यांना आवाज दिला, ओ महाराज, ओ महाराज, ओ महाराज. तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, संत कबीरदास. जनाबाईंनी आवाज दिला, ओ महाराज इकडे या, कुठे चालले तुम्ही? एक थोर महात्मा तुम्ही दिसता, आमचा न्याय निवाडा करून जा. ही बाई माझ्याशी एका गोरीवरून भांडते, शेणाच्या गोरीवरून भांडते, तुम्ही आम्हा आम्हाला न्याय निवाडा करून जा, लगेच जाऊ नका. हे पंढरपूर वासी आहेत ना, ते आम्हाला काही योग्य न्याय देणार नाही, तुम्ही महात्मे दिसता, तुम्ही योग्य काय तो न्याय निवाडा करा आमचा आणि तुम्ही तुमच्या वाटेने निघा. ठीक आहे. संत कबीरदास गेले. कबीरदास बोलले, ही गोरी कोणाची आहे? तुम्ही तुमचा पुरावा सांगा, तुम्ही तुमचा पुरावा सांगा. दुसरी स्त्री बोलली, ज्या गोरीवरती माझ्या हाताचे ठसे उमटलेत ना, ती गोरी कोणाची आहे? माझी आहे. ठीक आहे म्हटलं, ही गोरी माझी, अशी ती स्त्री म्हटली. कबीरदास म्हटले संत जनाबाईंना, तुम्ही सांगा, तुम्ही द्या पुरावा, ही गोरी तुमचीच कशी काय?
संत जनाबाईंनी सांगितलं, ज्या गोरीतून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येईल ती गोरी काय आहे?
माझी.
माझी आहे. ठीक आहे म्हटलं. संत कबीरदासांनी ती ती गोरी उचलली आणि आपल्या कानाला लावली आणि महाराज चमत्कार असा झाला की त्या गोरीतून विठ्ठल विठ्ठल असं नाम ती गोरी बोलू लागली. महाराज, एवढं महात्म्य जनाबाईंचं आहे, लक्षात घ्या. तिने काय घेतलंय महाराज? नाम घेतलंय, नामस्मरण केलंय. संतांनी आयुष्यभर नामस्मरण केलंय, रात्रंदिवस नामस्मरण केलंय. तर नाथांनी सांगितलं आपल्याला की नाम घ्या, देवाला काय आवडतं हे तुम्ही करत जा, रात्रंदिवस त्याचं भजन करत जा. अहो काय लागतं हो देवाला? तो म्हणतो मला निष्ठेने फक्त नमस्कार करा, मला काही नको. पण आपण फक्त दुःखात देवाला आठवतो, दुःख आलं की देव आपल्याला आठवतो. तर पोरांचं कसं असतं, एक्झामच्या वेळेस, परीक्षेच्या वेळेस गणपतीचं मंदिर असू द्या, मारुतीचं मंदिर असू द्या, तेव्हा मला पेपर सोपा जाऊ दे, एवढ्या पुरतीच देव आठवतो मुलांना. आठवतो की नाही? आठवतो ना?
हा.
आठवतो. तर त्याला माहिती आहे माझ्याकडे येणारे सगळे व्यापारी आहेत महाराज. त्याला माहिती आहे माझ्याकडे सगळे येणारे व्यापारी आहेत, फक्त संतच माझं योग्य ते नामस्मरण करू शकतात. पहिली आवड संतांनी सांगितली की नाम घ्या, तर दुसरी आवड काय सांगितली अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ.